नमस्कार. मोहोळ तालुक्यातल्या सर्व लोकांना कल्पना आहे की अनगरकरांच्या विरोधामध्ये मागच्या 5 ते 7 वर्षापासून मी रणशिंग फुंकलेला आहे. त्यांच्या कारभाराचे वाभाडे काढलेले आहेत. त्यांच्या वर्तणुकीच्या संदर्भात, त्यांच्या चारित्र्याच्या संदर्भात, त्यांच्या एकूणच दडपशाही आणि दंडेलशाही, हुकुमशाहीच्या विरोधामध्ये रान उठवून आपण सर्वांच्या मदतीनं आणि मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या अस्मितेला हात घालत एक स्वाभिमानाची लढाई लढत विधानसभेची निवडणूक आपण त्या ठिकाणी जिंकलो. अनगरकरांना मागच्या 40 वर्षातला हा पहिला धक्का होता. त्याच्यानंतर आता नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीतही त्यांचा पराभव निश्चित आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्येही त्यांना पराभव दिसतोय. उज्ज्वला थिटेचं प्रकरण असो किंवा अजून काही त्यांच्या सगळ्या स्वतःच्या कर्तबगाऱ्या असो, अजितदादांना त्यांनी दिलेलं आव्हान आणि ज्या पद्धतीची भाषा वापरली यातून अनगरकर पाटील हे बॅकफूटवर गेलेले आहेत. जनमानसामध्ये मोहोळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची प्रतिमा अतिशय खालावलेली आहे. या परिस्थितीमध्ये येन केन प्रकारे कसल्याही परिस्थितीमध्ये उमेश पाटील ह्या व्यक्तीला आपल्याला जर मागं खेचायचं असेल तर त्याच्या जवळच्या कार्यकर्त्यांना हात घातला पाहिजे. हे सूत्र या अनगरकर पाटलांनी अवलंबवायला सुरुवात केलेली आहे. त्या गोष्टी माझ्या लक्षात देखील यायला लागलेल्या आहेत. जे उमेश पाटील याच्या जवळचे, अतिशय जवळचे कार्यकर्ते आहेत, सातत्यानं माझ्या सोबत दिसणारे, एका ताटात जेवायला असणारे, अशा कार्यकर्त्यांना पैशाचं आमिष दाखवलं जात आहे. मोठ्या रकमांच्या ऑफर त्यांना दिल्या जात आहेत आणि त्यांचा वापर करून चार गोष्टी माझ्या विरोधात बोलायला लावायच्या, एखाद्या छोट्या मोठ्या चॅनल पुढे मुलाखत द्यायला लावायची आणि मला त्या ठिकाणी बदनाम करण्याच्या करता काही खोट्या मोठ्या गोष्टी समोर आणायच्या, अशा पद्धतीचं एक षडयंत्र हे केलं जात आहे. मी आज कोणाचं नावं घेणार नाहीत, परंतु येणाऱ्या काळामध्ये काही माझ्या जवळची असणारी, जवळची मानली जाणारी, जवळपास दिसणारी माणसं जर फुटली आणि विरोधकांच्या कॅम्पमध्ये, म्हणजे अनगरकर पाटलांच्या कॅम्पमध्ये जर गेलेली दिसली तर आजचं हे माझं वाक्य त्यावेळेला नक्की रिव्हर्स करून बघा. मी तुम्हाला आधीच सांगतोय की अशी काही माणसं जी आहेत ते फोडण्याच्या करता ते लोक तयारी करतात. त्यांच्या लालचेला बळी न पडता स्वाभिमानानं माझ्यासाठी जीवाला जीव देणारी माणसं तशीच आहेत. एक गोष्ट अनगरकरांनी लक्षात घेतली पाहिजे, आपण खुल्या दिलानं, खुल्या मनानं आणि मोकळ्या वातावरणात लढाई कधीच करत नाही. आपण दुसऱ्याच्या खांद्यावर बंदुका ठेवूनच नेहमी लढाई करतो. शत्रूच्या कॅम्पमध्ये घुसखोरी करायला लावून फक्त माहिती मिळवून त्याच्या आधारावर आपण निवडणुका लढवू शकतो, जिंकू शकतो अशा भ्रमात जर तुम्ही असाल तर तुम्ही चुकीच्या नंदनवनात आहात. मोहोळ तालुक्याची जनता, सर्वसामान्य माणूस, इथली तरुण मुलं, ज्येष्ठ माणसं, महिला, एवढंच काय लहान मुलं सुद्धा आता तुमचा तिरस्कार करायला लागलेले आहेत, कारण तुम्ही या मोहोळ तालुक्यावर अन्यायच तेवढा केलेला आहे. पण माझी 4-2 माणसं फोडल्यामुळं या मोहोळ तालुक्यातला 3-4 लाख मतदार फुटेल आणि तुमच्या बाजूने उभं राहील अशी सुतराम शक्यता नाही.